हा मागे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधिष्ठ पुतळा आणि मागे जे आहे ते आहे नगारखाना. हा आहे दरबार हॉल. या ठिकाणी पूर्वी दोन मजली सागवानी लाकडाचं नक्षीकाम केलेल्या इमारती होत्या आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला होता. राज्याभिषेकाला सहा हजार महत्त्वाचे व्यक्ती हजर होते असं सांगितलं जातं आणि याच ठिकाणी राज्याभिषेकाच्या वेळी नगारखान्यात नगारा दुमदुमत होता आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा जयघोष करीत होता.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. तर हा जो गेट आहे, गेटला नगारखाना म्हणतात हा. कारण त्या काळामध्ये एक नियम होता, नगारे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. याचे बावन्न फूट हाईट आहे. याची प्रतिकृती पाहून इंग्रजांनी मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया तयार केला. नगरखान्यापासून सिंहासनापर्यंत किमान जे अंतर आहे मधलं, हे दोनशे फुटाचं अंतर आहे. महाराजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. राजे जरी भाषण करत असले तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं, किंवा जर ह्या ठिकाणाहून जरी कोणी खुदबुदलं महाराजांना तिथपर्यंत ऐकायला जायचं. आजही इथून शांत आवाजामध्ये बोललं तिकडे ऐकायला जातं. शांतता पाहिजे, याला आता आपण इको साऊंड म्हणतो. पण समोर महाराजांचं सिंहासन आहे, राजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन हे पंचधातूचं आहे, पाच धातूपासून बनवलेलं. स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाले. भारताचे सातवे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानी झैल सिंग यांनी सिंहासन बसवलंय. त्यामध्ये जी मूर्ती आहे <coughs> ती मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवली. हा राजांचा दरबार आहे, इथे महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तुम्ही राज्याभिषेकाचा फोटो पाहिले, पोस्टर?
हो.
त्या फोटोमध्ये पहा, एक पांढरी व्यक्ती महाराजांना स्वतःची कॅप करून राजांना मानाचा मुजरा करताना दाखवलाय. त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटेड, इंग्रज होता. हा हेनरी ऑक्झेंटेड म्हणतो की राजांच्या राज्याभिषेकासाठी दरबारामध्ये सहा हजार लोक उपस्थित होती. दरबारावरती सागवानी लाकडाखाली पैठणी कापडाने सजवलेला महाराजांचा असा एक दरबार होता. राजांचं सिंहासन बत्तीस मन सोन्याचं होतं. राज्याभिषेकासाठी राण्या, अष्टप्रधान, जिजामाता, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि गागा भट्ट उपस्थित होते. महाराज नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजता जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर या नगारखान्यासमोर दोन हत्ती दोन घोडे सजवले होते. नगारखान्यावरती नगारे, सनई, चौघडे वाजत होते. महाराज दरबारामध्ये आले. राजांचं अंतकरण भरून आलं, कारण ज्याने हिंदवी स्वराज्यासाठी प्राण दिलेली माणसं राजाने दरबारामध्ये कुठेच पाहायला दिसत नव्हती. महाराज सिंहासनावरती आरूढ होताच खाली महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी दिली. तिथे समोरच गुलफौजदारांनी गर्जना केली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की. अशा प्रकारे आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला होता. हा इंग्रज गडावरती पायी चढून वरती आला होता. गडावरती आला आणि या गेट समोर त्याने दोन हत्तींना पाहिलं, विचार करू लागला, दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढी दमछाक झाली तर महाराजांनी चार पायाचे हत्ती कसे आणले? राजांनी अशी आयडिया केली होती.
जे काही गडावरती आणलेले हत्ती, छोटे हत्ती पालखीमध्ये आणले, रायगडावरती त्यांचं पालन पोषण केलं. म्हणजे एका हत्तीची वाढ किमान तीन वर्षामध्ये होते आणि रायगडाचं बांधकाम चौदा वर्ष चालू होतं. हत्तीनं मोठं करून काय उपयोग करून घेणं राजांची दूरदृष्टी होती. मग लहानाचं मोठं करता येतं, मोठ्याचं लहान करता येत नाही. समोर आपल्या भारताचा राष्ट्रध्वज फडकवतात. एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या गडावरती काही कार्यक्रम असेल, शिवपुण्यतिथी, शिवराज्याभिषेक, त्या दिवशी भगवा फडकवतात. चल, या बाजारपेठेचा व्यापारी होता नागाप्पा सेठी, हा कर्नाटकमधून इथे आलेला. म्हणजे जेवढी बाजारपेठ आहे, जेवढ्या दुकानांना लागेल तो माल पुरवायचा. त्यांनी एवढं काम करून इथे त्याला स्वतःचं नाव टाकण्याची परवानगी नव्हती. बाजारपेठेतून सरळ रस्ता समाधीला जातो. तुम्हाला समाधीला जायचंय ना, अर्धा तास जाईल, मी माहिती सांगतो, फक्त दर्शन घेऊन तुम्ही या. ते जे मंदिर आहे ते जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं, महादेवाचं. मंदिराच्या पुढे एक गेट आहे, गेटचं नाव आहे नगारखाना. नगारखान्याच्या पायरीवरती एक नाव आहे मूळ लिपीमध्ये, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी गडाचं चौदा वर्ष बांधकाम केलं. जेव्हा राजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांनी हिरोजीने विचारलं की हिरोजी तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हिरोजी म्हटलं, राजा आम्हाला काही बक्षीस नको, तुम्ही ज्या ज्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्यावेळी तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीवरती पडेल तिथे फक्त मला नाव टाकण्याची परवानगी द्या. मग महाराजांनी हिरोजीने तिथे नाव टाकण्याची परवानगी दिली. पाठीमागे जो पांढरा कळस आहे ती महाराजांची समाधी आहे. राजांच्या समाधीच्या पाठीमागे वाघ्या कुत्र्याची समाधी आहे.
ही आहे रायगडावरील बाजारपेठ. आज या ठिकाणी दुकानं भग्न अवस्थेत दिसत असली तरी त्या काळामध्ये या ठिकाणी वैभव नांदत होतं. दोन्ही बाजूला असलेल्या दुकानामध्ये विविध प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध होत्या आणि हिरे, मोते, माणिक, सोन्या चांदीचे दागिने यापासून ते उंची कापड या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होतं आणि गडावरील सरदार, सैन्यातील अधिकारी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असत. या ठिकाणी ओट्याची उंची बघा, जास्त उंचावर हे दुकान आहेत, कारण आलेल्या सरदारांना घोड्यावर बसल्या बसल्यासुद्धा या ठिकाणी खरेदी करता यावी असा त्यामागे उद्देश होता. रायगडाच्या वैभवात भर टाकणारी ही बाजारपेठ त्यावेळी होती. हे आहेत त्या काळातली दुकानं. पुढं माल विकायचा, इकडं स्टॉक करायचा. आणि रायगडावर असलेलं हे आहे जगदीश्वराचं मंदिर. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानं या ठिकाणी हे जगदीश्वराचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. गडाची बांधणी करणारे हिरोजी इंदुलकर यांना राजांनी विचारलं की तुम्हाला काय बक्षीस हवी, तेव्हा त्यांनी फक्त एवढंच मागितलं की मंदिराच्या पहिल्या पायरीवर माझं नाव कोरण्याची परवानगी द्यावी आणि हे नाव आपल्याला दिसत आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
जगदीश्वराच्या मंदिरासमोर असलेला हा भव्य असा दगडी नंदी आणि यावर त्यावेळेस नक्षीकाम सुद्धा केलेलं आहे. घुंगरांच्या माळा कोरलेल्या आहेत, साखळ्या कोरलेल्या आहेत आणि हे नंदीचं स्वरूप आजही एवढ्या वर्षानंतर लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. आणि जगदीश्वर मंदिराच्या अगदी समोर हा नंदी आहे. हे आहे जगदीश्वर मंदिर आणि जगदीश्वर मंदिर पूर्ण दगडी बांधकाम आहे. महादेवाची अतिशय सुंदर अशी पिंड प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी पूजेसाठी येत असत. ही आहे रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी. जगदीश्वराच्या अगदी मंदिरासमोरच ही समाधी स्थळ आहे. याच ठिकाणी छत्रपती शिवरायांना अग्निदाह देण्यात आला. या ठिकाणी दर्शनाला आल्याच्या नंतर आजही आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. आणि मागं जे दिसत आहे ती आहे वाघ्या कुत्र्याची समाधी.
इमानदार कुत्रे पण कुत्रे आता बी इमानदार. इमानदार आहे का?
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडाला बघण्याचा आज योग आला आणि या ठिकाणी येऊन या माध्यमातून आपल्याला सुद्धा रायगडाचं आणि छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. माझं चॅनल आहे Bharat parikrama विथ gajanan. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जगदीश्वराच्या मंदिराची सध्या परिक्रमा सुरू आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः दर्शनासाठी येत असत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे पुण्यस्थळ आहे किल्ले रायगड. या ठिकाणी आपण जरूर भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात, हिंदवी स्वराज्यात गुन्हेगारांना बिलकुल माफ केलं जात नसे. आणि मागं जे दिसते ते आहे टकमक टोक. गुन्हेगाराला सजा दिल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणाहून कडेलोट केला जायचा. ते मागं दिसते ते आहे टकमक टोक. बाराशे एकरामध्ये विस्तृत पसरलेले हे स्फूर्तीस्थळ पाहता पाहता दिवस केव्हा मावळला कळलंच नाही. आता गडावरून उतरणं हे एक मोठं दिव्य आहे. रायगड किल्ला पाहून उतराले आता तात्या. पायऱ्या उतरत उतरत आता खाली चाललो. अंधार पडायची वेळ झालेली आहे. काय माहिती कुठून गेले का कुठून गेले ते. आता किल्ल्यावरून उतरा आलो खाली. वळणदार तटबंदीमध्ये असलेला हा मुख्य दरवाजा, हा दरवाजा आजही बंद केला जातो. गड उतरताना अतिशय अंधार झाला होता, गडद अंधार झाला होता आणि अंधारात गड उतरणं अतिशय अवघड आहे. मोबाईलच्या उजेडामध्ये आम्ही गड उतरला. आपण जर गडावर जाणार असाल तर उशिरा जाऊ नका. दोन वाजतापर्यंत आपण गडावर पोहोचले पाहिजेत, कारण पाच ते साडेपाच वाजेपर्यंत रोपवे बंद होतो आणि अंधारामध्ये किर्र झाडी आणि त्यामधून असलेला रस्ता उतरणं अतिशय अवघड आहे.